विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा.
धन्यवाद. निर्भय बनो. संपूर्ण देशावर भीतीचं आणि दहशतीचं सावट असताना निर्भय बनो असा संदेश घेऊन महाराष्ट्रभर फिरत महाराष्ट्र गाजवणाऱ्या ज्या सभा विश्वंभर चौधरी घेतायत ते विश्वंभर चौधरी, मॅक्स महाराष्ट्राचे किरण सोनावणेजी आणि ज्याचं तडफदार आणि मंत्रमुग्ध करणारं असं वक्तव्य तुम्ही ऐकलत तो आपला तरुण मित्र गोविंद, ज्यांच्या आमंत्रणावरून मी इथे आले ते विजय दिवाणे आणि शहापूर परिसरातल्या सर्व माझ्या भावा बहिणी. आजच घोषणा झालेली आहे, निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, महाराष्ट्रातल्या निवडणुकांचं कॅलेंडर लागलेलं आहे आणि आचारसंहिता लागू झालेली आहे. कोणतीही सभा आयोजित करताना असं आता सांगितलं जात आहे की आचारसंहिता लागणार आहे तेव्हा तुमच्यावर एवढी बंधन आहेत. मला खात्री आहे आयोजकांना आचारसंहिता लागू झाल्याबरोबर निवडणूक आयोगाने ते जाहीर केल्याबरोबर पोलिसांनी आणखीन एक नोटीस पाठवली असणार. पण आपण ह्या सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि आत्ताच सर्वोच्च न्यायालयाने याबाबतचा आदेश दिलेला आहे की सरकारवर टीका करणं, सरकारच्या धोरणांची चिरफाड करणं आणि सत्य पुढे आणणं हे लोकशाहीतलं अत्यंत आवश्यक असं काम आहे. आणि त्यामुळे मोदी नीतीची आणि भाजप नीतीची आणि त्याचबरोबर संघाच्या नीतीची पोलखोल करणं हे नागरिक म्हणून मी माझा हक्क मानते आणि त्या अधिकारातून आम्ही जागोजागी जातोय. मी जशी एका संघटनेची प्रतिनिधी आहे, रायगड जिल्ह्यात मी काम करते, कातकरी आदिवासींबरोबर, शेतकऱ्यांबरोबर काम करते, पण या वर्षीच्या निवडणुकांमध्ये आमच्यासारख्या अनेक जनसंघटना आणि कार्यकर्ते थेट निवडणुकांमध्ये उतरलेले आहेत. आम्ही निवडणुकीला उभे नाहीत, आम्ही उमेदवार नाही, पण एक जबाबदारी घेऊन या निवडणुकींमध्ये उतरलोय आणि ती जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकाच्या खांद्यावर दिलेली जबाबदारी.
संविधानाच्या प्रास्ताविकेमधले पहिले दोन शब्द आहेत, आम्ही लोक, आम्ही भारताचे लोक, आणि ते तुम्ही आणि मी आहोत. बाबासाहेबांनी हा इशारा दिला होता की ज्यांना हे संविधान समर्पित आहे, आम्ही भारताचे लोक, ते जर आपली जबाबदारी विसरतील की संविधान चालवण्याची, संविधानाप्रमाणे कारभार चालतोय की नाही पाहण्याची आणि संविधानिक अंकुश आपल्या सरकारवर ठेवण्याची जबाबदारी जर नागरिक विसरतील तर हे संविधान राज्यकर्ते संपवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तो इशारा आज खरा ठरताना दिसतोय. संविधान निश्चितच धोक्यात आहे. त्यांचे आमदार परवाच म्हणाले, आम्हाला हवेत चारसो पार. कशासाठी चारसो पार? तर त्यांनी सांगून टाकलंय की आम्हाला संविधान नको, आम्हाला मनुस्मृती आणायची आहे, म्हणून आम्हाला हवेत चारसो पार. आता हे लपून राहिलेली गोष्ट नाहीये. त्यांचे आराखडे बनवणं चालू आहे, पण तो आराखडा येईल की नाही, संविधानामधल्या तरतुदीनुसार ते प्रत्यक्षात होईल की नाही हा वेगळा भाग आहे. पण आजही त्यांनी संविधान पायदळी तुडवायला गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे त्यात नुसतं संविधान जागेवर असून चालणार नाही. ते जर संविधान तुडवत असतील तर तुम्ही आणि आम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे, निडरपणे. आणि ते गोविंद म्हणाले ते बरोबर आहे, आपल्यावर ईडीची तलवार नाहीये, त्यामुळे आपल्याला घाबरायची काही गरज नाही. या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला त्या स्वातंत्र्य लढ्यात जे शेकडो, हजारो, लाखो, करोडो लोक उतरले होते ते सगळे निडरपणे उतरले म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. आजही जर संविधान वाचवायचं असेल तर तो निडरपणा अंगात आला पाहिजे. आपण नुकताच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केलाय, पण खेदाची गोष्ट आहे की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात असे राज्यकर्ते सत्तेत असतात ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात कधीच भाग घेतलेला नाही. भारतीय जनता पक्ष नंतर आला, पण त्यांची जी मातृसंघटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांनी कधीही स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही. त्यांना या देशाचं संविधान मान्य नव्हतं. त्यावेळचे त्यांचे जे लेख छापून आलेले आहेत, त्यांच्या मुखपत्रात जे लिहिलं गेलंय त्यात त्यांनी उघडपणे मांडलंय की संविधान या मातीतलं नाही, ते बाहेरून आणलेलं आहे, मनुस्मृती या मातीतली आहे, त्यामुळे मनुस्मृतीप्रमाणे हा देश चालावा. आणि आज ते पुन्हा त्याचा उद्घोष करतायत. मनुस्मृती शिकवायला बनारस हिंदू विद्यापीठामध्ये सुरुवात झालेली आहे, तेव्हा त्याचं पुनरुज्जीवन चालू आहे. मी ज्या जिल्ह्यातून आले त्या रायगड जिल्ह्यात बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती.
आणि मनुस्मृती जाळून संविधान आणलं. तीच मनुस्मृती पुन्हा पुनरुज्जीवित केली जाते हे सांगून की ते या मातीतलं नाही. मग समतेचं मूल्य, न्यायाचं मूल्य, धर्मनिरपेक्षतेचं मूल्य, बंधुत्वाचं मूल्य हे सगळे जे संत मांडत होते ते काय होतं? याने इतके दाखले दिले संत तुकारामाचे, गाडगे महाराजांचे, ते काय सांगत होते? गाडगे बाबा जे सांगत होते तो वैज्ञानिक दृष्टिकोन हा संविधानाचा भाग आहे. सगळे संत सांगत होते की समता आणि एकमेकांवर प्रेम करा हाच खरा धर्म आहे, तोच संविधानाचा विचार आहे. न्याय मिळाला पाहिजे, अन्याय नको, हे जे मांडत होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लोकशाहीची चर्चा देखील पटलावर नव्हती तेव्हा रयतेचं राज्य आलं पाहिजे असं म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज याच भूमीतले आहेत. मग या सगळ्या उन्नत परंपरांची बीज संविधानात बाबासाहेब आणतात तेव्हा ते संविधान कसं काय बाहेरचं ठरतं? पण या संघवाल्यांना आणि भाजपवाल्यांना मनुस्मृती यासाठी हवी आहे की त्यामुळे मुठभरांना सत्ता हातात घेता येते आणि करोडोंवर राज्य चालवता येतं. सगळ्या शूद्र अतिशूद्रांना तर इथे समानतेचं ज्ञान, समानतेचा हक्क नव्हताच, शिक्षणाचा हक्क नव्हता, पण सर्व जाती समाजातल्या महिलांना कसलाही हक्क नव्हता. आणि संविधान येतं आणि असं म्हणतं की आता सगळे कायद्यासमोर समान, सर्व महिला पुरुषांना शिक्षणाचा हक्क आहे, रोजगाराचा हक्क आहे, संधी मिळण्याचा हक्क आहे आणि समानता, न्याय आणि बंधुता हे जोडून संविधान एक देशाचा संपूर्ण अनेक वर्षांचा आराखडा समोर उभा करतं. तो आराखडा हा आधुनिक आधुनिक वाटेकडे भारत देशाला नेणारा आराखडा असतो आणि ते नुसतं स्वप्न नसतं, तो रोड मॅप असतो, त्याच्यावरून कसं चालायचं हे सांगितलं जातं. पण ते कसं चालवायचं हे सांगितलेलं तत्व आपण अनेक जण गृहीत धरून चाललो. आपल्याला असं वाटलं की संविधान आहेच, ते कुठं जात आहे, तो आधार राहणारच आणि त्या आधारामध्ये आपण सगळेजण सुरक्षित आहोत. पण आपण हे विसरलो की संविधान हे दिशादर्शक आहे, संविधान हा एक रस्ता आहे, पण कोणत्याच रस्त्याला स्वतःची पावलं नसतात. त्या रस्त्यावर चालावं लागतं ज्यांना चालायला सांगितलेलं असतं आणि ते तुम्ही आम्ही आहोत. आपण जर त्या रस्त्यावरून चाललो नाही तर वाट पुढे सरणार नाही हे निश्चित. आणि त्यामुळे या संविधानाने दिलेली जबाबदारी घेऊन आम्ही उभे आहोत या निवडणुकीमध्ये. आणि अनेक चळवळी उभ्या राहिलेल्या आहेत, त्याच्यापैकी मी दोन तीन चळवळींचं प्रतिनिधित्व करते आणि त्या त्यांची प्रतिनिधी म्हणून इथे हजर आहे. त्यातली एक आहे भारत जोडो अभियान.
राहुल गांधींनी जी यात्रा काढली भारत जोडो, त्यात आम्ही अनेक जण सहभागी झालो. ती यात्रा संपल्यानंतर आम्ही जमलो सगळे आणि विचार केला की आता यात्रा संपली पण पुढे काय? आणि सगळ्यांनी असा एकमुखाने देशामधल्या सर्व जन आंदोलनांनी, संघटनांच्या कार्यकर्त्यांनी, विचारवंतांनी, अभ्यासकांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की दोन हजार चोवीसचं आव्हान समोर आहे. यात्रेमध्ये आपण सहभाग घेतला, पण यापुढे आता आपण सगळे जे एकत्र आलो आहे ते एकत्र काही पुढे प्रक्रिया चालवली पाहिजे आणि त्यातून भारत जोडो अभियान उभं राहिलं. पण त्या नावामुळे तुम्ही अशी शंका घेऊ नका की हे काँग्रेसने सुरू केलेलं पिल्लू आहे. नाही, भारत जोडो यात्रा जरूर राहुल गांधींनी काढली, पण त्याआधी अनेक वर्ष बाबा आमट्यांनी भारत जोडो यात्रा काढली होती, जी देशभर गाजली होती. त्यामुळे भारत जोडो हा संदेश आहे आणि आजच्या घडीला तो अत्यंत महत्वाचा संदेश आहे, म्हणून ते शब्द घेऊन हे अभियान उभं राहिलं. पण या अभियानाचा कोणत्याही पक्षाशी थेट संबंध नाही. पण आमची भूमिका एक आहे की दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तेतून पाय उतार करणं आणि त्यासाठी जिथे जिथे जे जे बळ लावावं लागेल ते लावून उभं राहणं. त्यातला एक भाग ही आजची सभा आहे. असं मोहोळ उठवलंच पाहिजे, माहोल निर्माण केला पाहिजे, त्यांच्या मोदी नीतीची पोलखोल केली पाहिजे, त्यातला खोटेपणा पुढे आणला पाहिजे. पण त्याचबरोबर हे लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुका फक्त वातावरण निर्मितीवर चालत नाहीत. निवडणुकामध्ये अनेक गुंतागुंती आहेत आणि भारतीय जनता पक्षाने त्या आणखीन वाढवलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना तोंड द्यायला उतरायचं असेल तर अशा सभा तर आवश्यक आहेतच, पण त्याबरोबर अनेक प्रक्रिया चालवाव्या लागतील आणि त्यातून काही आखणीबद्ध असं काम आम्ही महाराष्ट्रात आणि देशात करतोय. आपण भारत देशाचा नकाशा समोर आणा. भारत देशामध्ये दक्षिण संपूर्णपणे भाजप मुक्त आहे. दक्षिणेतली पाचही राज्य आज भाजप मुक्त आहेत. पूर्वेचा संपूर्ण जो पट्टा आहे तो देखील भाजपच्या आहारी गेलेला नाही. गायपट्टा ज्याला म्हणतात तो गायपट्टा सोडता आणि काही निवडक राज्य वगळता अजूनही भारत देशामध्ये भारतीय जनता पक्षाला थेट आव्हान दिले जाईल अशा अनेक राज्यांमध्ये सरकार आहेत. तिथली जनता या विचारांची आहे. तेव्हा त्याच्या बळावर काही आखणी करून भारत देशातल्या एकशे पंचवीस लोकसभा मतदारसंघामध्ये भारत जोडो अभियानचं आखणीबद्ध काम चालू आहे.
आणि त्यात आम्ही असं नेहमी म्हणतो की निवडणुकीचं काम हे चांगल्या शेतकऱ्यासारखं काम आहे. आता इथे एक चांगले शेतकरी बसले आहेत, ते मत्याने करत असले तरी शेती करतात, पण चांग-, शेतकऱ्यांना हे माहिती आहे की नुसतं बियाणं हवेत उडवलं आणि गेलं असं नाही जमत. कितीही चांगलं बियाणं असलं तरी तुम्ही उडवलं आणि गेलात तर ते बियाणं जमिनीत गेलं का नाही, ते रुजलं की नाही, त्याला अंकुर फुटले की नाही, त्याला खत हवंय का, त्याच्यावर कीड पडली तर काय करावं लागेल, फवारायला लागेल. शेतीचे सगळे टप्पे प्रत्येक शेतकरी स्त्री पुरुष जागेपणी पार पाडत असतात, तेव्हा शेतीतला सगळा जो काही येईल उपज ती कणगीपर्यंत घरात येते. ते शेवटच्या टप्प्यावर गुरांपासून, चोरांपासून, डुकरांपासून, मोरांपासून वाचवून कणगीपर्यंत आणावं लागतं. तेव्हा त्या सगळ्या टप्प्यावर काम करणं हे आत्ताच्या घडीला आवश्यक आहे. आणि म्हणून जे एकशे पंचवीस मतदारसंघ देशभरात आणि महाराष्ट्रातले अठरा लोकसभा मतदारसंघ, त्यात ही आखणी चालू आहे. आणि त्यातला एक मतदारसंघ तुम्ही ज्या मतदारसंघात आहात तो भिवंडी लोकसभा मतदारसंघ सुद्धा आहे. तेव्हा मी इथून जाईन, त्यानंतर मी विजय दिवाळेंकडे काही गोष्टी देऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये एक फोन नंबर आहे, तो फोन नंबर तुम्ही जरूर घ्या आणि त्याच्यावर मिस्ड कॉल द्या. सभा संपल्यानंतर गोविंद भाऊ तुम्ही किती छान बोलले, ताई किती चांगल्या बोलल्या, विश्वंभर चौधरींनी तर सभाच गाजवली, असं एकमेकांना सांगत परत जाऊ नका. माझा फोन चार्जिंगला गेलाय, तो डिस्चार्ज झालाय, मी सांगेन तो नंबर. त्या नंबरवर जरूर मिस्ड कॉल करा आणि जोडून घ्या. तुम्ही जिथे आहात तिथून जोडले जाऊ शकता. तुम्ही घरी बसल्या काही कामं करू शकता. तुम्ही तुमच्या गल्लीत, वस्तीत, गावात, वाड्यात, पाड्यात कुठे असाल तिथे काम करू शकता. आणि त्या कामाचे अनेक प्रकार आहेत. तेव्हा त्या प्रकारांना सामोरं आपल्याला जावं लागेल आणि त्यात तुम्ही निश्चितच नंतर जोडून घ्या. मी हा श-, तुम्हाला नंतर टाकते.
नंबर पाठवा.
सगळ्यांनी आपले फोन जरा उघडा आणि हा नंबर प्लीज सेव्ह करा. Nine eight two eight zero five double eight zero seven. पुन्हा एकदा सांगते, nine eight two eight zero five double eight zero seven.
असं आपण महाराष्ट्रभरामध्ये नागरिकांना आवाहन करतोय आणि प्रत्येकाला हे म्हणतोय की संविधानिक जबाबदारी अंगावर घ्या. काही लोक असं सांगतात की आम्ही राजकीय काम करत नाही, आम्ही राजकारणामध्ये नाही, पण नागरिक ही ओळखच राजकीय आहे. स्वातंत्र्य मिळायच्या आधी, संविधान जन्माला येण्याच्या आधी आपण या देशातले फक्त व्यक्ती होतो, पण आता आपण या देशाचे नागरिक आहोत आणि नागरिक असणं ही ओळखच राजकीय ओळख आहे. आणि संविधान आपल्या सर्वांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्या खांद्यावरचं राजकीय जबाबदारीचं ओझं आणखीन वाढतं. तेव्हा त्या जबाबदारीतून काही गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये आम्ही कार्यशाळा घेतो आहोत कार्यकर्त्यांच्या, नागरिकांच्या, आणि इंडिया आघाडी जी आहे त्या आघाडीमध्ये जे सहभागी घटक पक्ष आहेत त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या सुद्धा, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि त्याच्यातून काही आवाहन करतोय आणि बांधणी करतोय. कारण भाजपचं इलेक्शन मायक्रो मॅनेजमेंट प्रचंड आहे, ते इतके उलाढाली आणि हेराफेरी त्याच्यामध्ये करतायत. पण त्यातला एक मुद्दा मला ठसवायचा इथे आणि मुद्दाम मांडायचा आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात ईव्हीएम बद्दल शंका असतील आणि सगळेजण असे म्हणतात की आता कुठलं कुठंही मत टाकलं तरी ते भाजपलाच जातं, तर मग मतदानाला जायचं कशाला. ईव्हीएम बद्दलची आंदोलनं चालू आहेत, ईव्हीएम बद्दल निश्चितच शंका घ्यायला वाव आहे आणि त्यात ते हेराफेरी करतात, पण त्या हेराफेरी ते जे करतात ते बॅलेट पेपर बरोबर सुद्धा करू शकतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे फक्त ईव्हीएम असेल तर आम्ही निवडणुकीला जाणार नाही असं तुम्ही म्हणत राहिलात तर ते भाजपच्या पथ्यावर पडणारी गोष्ट ही लक्षात घ्या. मतदानाची टक्केवारी प्रचंड वाढवणं आणि त्यांच्या ते जे काही स्विंग देऊ शकतात ईव्हीएमच्या घोळामुळे ती फक्त तीन ते पाच टक्के आहे. त्याला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर मतदानाची टक्केवारी प्रचंड वाढवणं आणि भाजप विरोधी मतदान जोरदार करणं हा त्याच्यावरचा ठोस उपाय आहे, लक्षात घ्या. तेव्हा त्या शंका मनातून काढून टाका, जिथं जाल तिथे सांगा मतदानाला गेलंच पाहिजे, मतदानाची टक्केवारी आपण वाढवायलाच हवी. आणि त्या आधारे आम्ही अनेक गोष्टी करतोय. त्यातली जी पोलखोल करतोय त्यातल्या फक्त दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, बाकीचं खूप मी एक पुस्तक आणलेलं आहे जे तिथे विक्रीला ठेवलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे दोन हजार चोवीस राज्य संविधानाचे की मनुस्मृतीचे, थेट सवाल.